बाई मी धरण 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 ग धरिते ग बाई मी धरण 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 ग धरिते. सरकाराच्या समोर ग, सरकाराच्या समोर ग, माझं मागणं मांडते ग बाई मी धरण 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 ग धरिते. आला दुष्काळाचा फेरा, नाही गरिबा आसरा. आला दुष्काळाचा फेरा, नाही गरिबा आसरा. उन्हातानात रानावनात दिसरात मी राबते ग बाई मी धरण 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 ग धरिते. माझ्या कामाची कमाई, माझ्या घामाची कमाई, धनी उडवी दारू पायी. माझ्या घामाची कमाई, धनी उडवी दारू पायी. मार खाऊन खाऊन उपाशी मी राहते ग बाई मी धरण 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 ग धरिते. जाते पोलीस दादाकड, घाली त्याला मी साकड. जाते पोलीस दादाकड, घाली त्याला मी साकड. दारूवाल्याच्या पाठीशी, दारूवाल्याच्या पाठीशी, उभा त्याला मी पाहते ग बाई मी धरण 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 ग धरिते ग बाई मी धरण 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 ग धरिते. माझं चिमणस घरट दारूपायी ग मोडत. माझं चिमणस घरट दारूपायी ग मोडत. काडी काडीला जोडून रोज नव्यान मी बांधते बाई मी धरण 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 ग धरिते. नाही आज मी एकटी, झाली गावोगावी जुटी. नाही आज मी एकटी, झाली गावोगावी जुटी. किती असू दे माजोर, किती असू दे माजोर, सरकारा नमविते ग बाई मी धरण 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 ग धरिते ग बाई मी धरण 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 ग धरिते. सरकाराच्या समोर ग, सरकाराच्या समोर ग, माझं मागणं मांडते ग बाई मी धरण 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 ग धरिते ग बाई मी धरण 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 ग धरिते ग बाई मी धरण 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 ग धरिते.